काय करायचंय सांगणारच की नाही? नाहीतर मला घरी जायला.
घरीच जायचं होतं तर भेटायला कशाला आलीस?
चुकलं माझं, लग्न झाल्यावर भेटायला यायला पाहिजे होते मी तुला.
थोबाड फोडीन.
माझं लग्न जमवायला निघालाय तिकडं माझा बाप, ते बघ आधी काय करायचं, निघला थोबाड फोडायला.
एकदा आपल्याबद्दल बोलून बघ ना तुझ्या बापाला.
अरे बाबा तुला तेच सांगतेय, बापाला सांगितलं ना तर तो ठेवणार नाही मला. एक वेळ तू पळून चल म्हणलं ना तरी येईन मी, पण बापाला नाही सांगू शकणार.
चल मग पळून.
खरंच म्हणतोय तू?
हो ग बाई, खरंच म्हणतोय.
चल मग.
चल.
ना नेमकं तुमचं म्हणणं काय आता?
आता म्हणणं काय असणार आहे? यंदाला पोरीचं लगीन करून टाकावं असं म्हणतोय मी.
किती शिक्षण किती झालं तिचं?
आता बारावी झाली तिची.
बरं.
हा, पुढं शिकायचं म्हणली, पण आता आपल्याकडे पैसा अडका नाही.
हम्म.
आणि कसं आहे आजकाल पोरींचं काही म्हणजे खरं नाही राहिलं ना शिक्षणाचं.
हम्म.
हा, म्हणून म्हटलं आता घरीच थांब म्हणलं तिला.
चालेल, बघू एखादं पोरग मी रोजगार.
हा बघ, पण कसं बघ, अं, चांगला नोकरदार बघ. काय होतं माहितीये का, आता शेतकरी लोकांचं जीवन आपण बघितलं बघ, मला वाटतं आपण जे सोसलं ना त्या पोरीच्या वाट्याला येऊ नये. एवढंच म्हणून बघ बस.
नोकरदार पाहायचं म्हणलं मग पैसे बी तेवढं पाहिजे आपल्याकडं.
पैसा तर पाहिजे बरं का, पर मी काय म्हणतो, हाय ती दोन एकर टाकू विकून.
हा, पैसे कुठून आणणार? त्या दोन एकरांनी काय होणार नाना?
नाही हा लागतंय, पण ते थोडंफार त्याच्यातून करू, थोडंफार अं, कर्ज पाणी काढू.
लग्नाला किती पैसे लागतो माहित नाही मग तुम्हाला आता. हा मग
आता पोरीसाठी काही करू आपण, फक्त म, म्हणजे कसं स्थळ चांगलं पाहिजे बस, एवढंच माझी इच्छा आहे बघा.
मी काय म्हणतो, एखादा शेतकरी बघा कष्ट करून खाणारा.
हा, शेतकरी बी बघितलं असतं बरं का, पण शेतकऱ्याचं आयुष्य बघितलं राहू नये. काय आज आहे तर उद्या नाही असं त्यांचं चाललंय. मला फक्त एवढंच वाटतं, काय माहितीये का, बाप आहे, बाप आहे ना मी, तर मला तेवढा विचार बघा तुम्ही. मला फक्त एवढं वाटतं पोरीचं चांगलं व्हावं बस, बाकी काय नाही.
ठीक आहे, नका काळजी करू.
हा, प- पैसे तर पैसा पाणी आपण कर्ज पाणी काढू नंतर वाटलं तर.
हा हा चालेल चालेल, चांगलं पोरग बघा तुम्ही.
हा हा, चांगलं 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 बघा थोडं आणि लक्ष असू द्या, आहे का नाही?
हा चालतंय चालतंय. हा.
चल पटापट, कोणी पाहायच्या आत.
अरे तुझ्या मित्राला सांगायचं ना गाडी इकडे आणायला.
आ, सगळे तुझ्यासारखे ऐकत येतोय, कोणीच ऐकत नाही बाबा. मित्र तर सगळ्यात दलिंदर. आता काय झालं?
नाना.
तोंडाचं सोड, सोड ते.
काय पळून चालली होती काय? हा, लाज नाही वाटत असलं पाऊल उचलायला? अरे कमीत कमी आमचा तरी विचार करायचा ना.
बस करा नाना, पुढे बोलायची काहीच गरज नाही. का लाज वाटावी मला सांगा ना नाना, का लाज वाटावी? अहो लहानपणापासून तुम्ही आम्हाला इतकं धाकात ठेवलं की माझ्या मनातलं कधी तुम्हाला बोलता आलं नाही. तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची म्हणजे भीतीच असायची, इतका तुमचा धाक होता मला. एखाद्या मुलावर आमचं प्रेम आहे हे तुम्हाला सांगता येत नाही, नाईलाजानं आम्हाला हे पाऊल उचलावं लागतं.
अगं धाक भीती हे फक्त वरवर दाखवण्यासाठी असतं ग पोरी. बापाचं काळीज तुला काय कळणार आहे? बरोबर आहे, लहानपणापासून आहे ना आम्ही तुझ्यासाठी काहीच केलं नसल म्हणून तू चालली पळून. जा पोरी जा.
नाना.
मायला सुरेखाचं प्रेम नाही भेटलं तरी चालेल, पण सुरेखासारखी बापाला मिठी मारायची आणि ती बी इतकी कडकडून ना, बस.
भानुदास, काय विचार करतोय?
काय नाही का विचार करतोय, काळ किती लवकर बदलतो नाही का?
हम्म.
आपल्या बालपणामध्ये जसं आपलं बालपण सजलेलं होतं तसाच हा वाडा देखील सजलेला होता,
हम्म. हो ना, आणि आज बघ ना कसा विरान पडलाय.
अगदी आपल्या मनासारखा.
<laughs>
तुला आठवतं शाळेत असताना ते अशी पानं असायची आपल्या पुस्तकामध्ये,
हम्म. हम्म.
तुझ्याकडे होती ना?
हम्म, होतं ना.
मी अजून जपून ठेवलेली आहे
खरंच?
तुझी आठवण म्हणून. सायकलीवर यायचं तुझ्याकडे आणि नेमकं तुझ्या गल्लीत येऊन माझ्या सायकलची चैन पडायची बघ.
<laughs> आणि तू माझ्या सायकलची हवा काढायचा.
तुला आणखी एक सांगू,
हं.
ती चैन पडत नव्हती,
हम्म.
तुला बघण्यासाठी मुद्दाम तिथं थांबायचं.
हम्म.
काय दिवस होते ते नाही?
हम्म, खरंच.
जसं जसं मोठे होत गेलो तस तसं आपल्यातलं अंतरही वाढत गेलं.
हम्म.
आणि एक दिवस तुझं लग्न झालं. तुला सांगू,
हम्म.
आयुष्यात आहे ना गमावलेली प्रत्येक गोष्ट मिळवता येते बघ,
हम्म.
पण निघून गेलेलं बालपण परत मिळत नाही.
भानुदास, तू आजही मला लहान मुलासारखाच वाटतोयस.
तुला एक सांगू,
हम्म.
माणूस फक्त वयाने म्हातारा होत असतो, मनाने तो लहानच असतो.
हम्म.
मला अजूनही वाटतं की मस्तपैकी त्या बालपणासारखं जगावं, नदीवर जावं, मस्त खेळावं दिवसभर.
हम्म.
ती वेळ गेली पण.
भानुदास,
हम्म.
आपल्याला ते दिवस पुन्हा नाही का जगता येणार?
हम्म. तुला सांगितलं ना, एकदा निघून गेलेले दिवस आहे ना पुन्हा नाही येत. पण तुला सांगू, अजूनही तुझी जागा मी कुणालाही दिलेली नाही, अगदी बायकोला सुद्धा नाही. पण बायकोची तुलना मी कुणाशीही करू शकत नाही, तुझ्याशीही नाही,
हम्म.
कारण ती माझ्या जगण्याचा आधार आहे. आयुष्यभर खंबीरपणे तिनं मला साथ दिली आणि ते ते सत्य आहे बघ, ते स्वीकारायलाच पाहिजे.
हम्म. खरं आहे भानुदास तुझं. माझं कितीही तुझ्यावर प्रेम असलं ना तरी माझा नवरा आज माझ्यासाठी सर्वस्व आहे.
नाना फक्त आता घरी चला.
ऐक ना, ऐक ना,
आईला सगळं सांगणार आहे मी. काय
कशाला आईला सांगतो, जाऊ दे, झालं गेलं ते, हा विसरून जा. तुला काय पाहिजे, गाडी पाहिजे तुला, मी घेऊन तुला.
शांत बसा, तुम्हाला लाज वाटली पाहिजे राव नाना. असं तरुण पोरासारखं असं एखाद्या बाईला एकांतात भेटताय तुम्ही.
अरे ते ते चुकून झालं ते. हा
काय चुकून झालं हे सगळं आईला सांगणार आता.
अरे अरे आईला कुठं सांगतो,
अहो तुमचं एवढं वय झालं तरी तुम्ही दुसऱ्या बाईला भेटता, म्हणजे लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला गावात.
लाज तुम्हाला वाटली पाहिजे रे.
का आम्हाला का लाज वाटली पाहिजे?
कारण कारण हे तुला जे वाटतं ना की मी कोणत्या बाईला भेटतो, हे माझं पहिलं प्रेम आहे, पस्तीस वर्षापूर्वी केलेलं. तुमच्यासारखं नाही रे, आज प्रेम सुरू झालं आणि उद्या संपलं. हे अविरत अखंड चालणारं प्रेम आहे. आणि तरी जर तुला वाटत असेल की मी चुकीचं आहे तर जा आणि सांग तुझ्या आईला.
नाना चुकलं माझं. माझं वय जरी तुमच्या एवढं नसलं ना तरी मला माहिती बरं का आयुष्यातलं पहिलं प्रेम ते काय असतं.
मग आता नाही ना सांगणार तुझ्या आईला?
नाही. अ कुठं चालले?
अरे ती माझी वाट बघते ना तिकडं.
काय अवघड आहे राव.
तुम्ही म्हणताल तुम्हाला मी पाहायला आलोय आणि असं बाहेर का बोलवलं, पण तुमच्यासोबत खरंच खूप महत्वाचं बोलायचंय म्हणून बोलून घेतलं.
बोला ना.
अहो गेली पाच वर्ष झालेत माझा बाप मला लग्नासाठी पोरगी बघतोय, एक बी पोरगी भेटाना. म्हणून आता माझ्या बापानं आईचं मंगळसूत्र गहाण ठेवलं, ह्या मध्यस्थीला पैसे दिलेत आणि तुम्हाला पाहायला आलोय. तुम्हाला सांगतो पाच वर्षात एवढा खर्च झाला पोरगी पाहायला की एवढा एका लग्नाला सुद्धा होत नाही.
म्हणजे हे लग्न जमवण्यासाठी तुम्ही आमच्या गावातल्या त्या दादाला पैसे दिलेत का?
हा दिलेत, मग काय करणार? तो बापाला म्हणला पैसे दिल्याशिवाय पोरगी दाखवीत नसतो. फक्त मला एवढंच सांगा, तुम्ही आमच्यासारख्याला लुटून लग्न करणार का? लग्नासाठी स्थळ पाहिजे माझी शेवटची वेळ. आजपासून एक बी पोरगी पाहायला जाणार नाही. अहो किती दिवस मी माझ्या बापाला खड्ड्यात घालणार? गेली पाच वर्ष माझा बाप मध्यस्थीला पैसे देतोय, सगळे पैसे संपले, शेवटी आईचं मंगळसूत्र गहाण ठेवलंय आणि आता मध्यस्थीला पैसे देऊन तुम्हाला पाहायला आलोय. तुम्ही हा म्हणा नाहीतर नाही म्हणा, मुलगा म्हणून जन्माला आलोय, पस्तावा यायला लागलाय मला. फक्त तुम्हाला एवढं सगळं सांगायचं होतं म्हणून बाजूला बोलावलं. चला.
चला.
टेन्शन ना घेऊ, हा सगळं व्यवस्थित होईल. अहो मी नुसतं म्हणलं तर स्थळ दाखील तुम्हाला, पण स्वतः इथं आलो तुमचं तोंड बघून आणि पोराला पोरी संग बोलायचा चान्स बी दिला. हा टेन्शन घेऊ नका.
ओ उठा तुम्ही. आणि लग्न जमवण्यासाठी यांच्याकडनं जे पैसे घेतले होते ना ते देऊन टाका त्यांना परत.
अगं अगं असं काय बोलती बोल हा? अगं त्यांनी पैसे मागितले नाही, मी स्वतःहून दिले होते.
हा
आणि काय माहितीये का, एका पोराचा बाप आहे मी, मला मला हेच करावं लागणार आहे आता. पण यात माझीच चूक आहे बरं का, कारण जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा मला मुलगी नको, मला मुलगा हवा, मुलगा हवा म्हणून मीच हट्ट केला होता. आणि आज मुलगा आहे पण त्याला लग्नासाठी मुलगी मिळाला, ती किंमत मी आज मोजली यांना. आणि मी एकटाच नाहीये, असे कैक लोक आहे दुनियेमध्ये, त्यांना यांना वंशाचा दिवा हवा असतो. तसं काही बोलू नका यांना.
अहो मी तुमच्या मुलासोबत लग्न करायला तयार आहे. मला लग्न करायचंय, व्यवहार नाही करायचा. तुमची पोरगी असती तुम्ही हेच केलं असतं का? देऊन टाका त्यांचे पैसे.
एक्कावन्न किती एक्कावन्न एक्कावन्न लग्न जुळले आजपर्यंत मी, पण एवढा अपमान कधी नाही झाला मा बरं का. आज एवढा अपमान झाला मा. काय राव तुम्ही इथं आणून इथं धरली माई. हा ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतो माझ खरं.
ओ
ओ देतो पैसे, आईला थोडे पैसे खर्चिले त्यातले देऊन टाकतो, पण येऊ का?
हम्म.
काय माणसं आहेत राव.
पोरी, सगळ्या पोरी जर तुझ्यासारख्या असतील ना तर कुठल्याच मुलाच्या बापाला आहे ना कुणासमोर हात पसरायची वेळ येणार नाही बघ. करू आपण लग्न, हा घेऊ जुळून.